सिन्नरला नगर परिषदेच्या छाननी प्रक्रियेत नामनिर्देशनपत्र भरताना रकाने रिक्त ठेवल्याने किंवा आडवी रेष ओढल्यामुळे भाजपच्या तीन, शिंदे सेनेच्या एक, इतर अपक्षांचे पाच उमेदवारी अर्ज छाननीत अवैध ठरल्यामुळे सिन्नरला छाननी प्रक्रियेनंतर हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. भाजप आणि शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले, मात्र ते आपल्या निर्णयावर ठाम राहिल्याने या पदाधिकाऱ्यांचा नाईलाज झाला. हे अर्ज वैध कारण ठरवण्यासाठी भाजपच्या नेत्यांनी मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, कुंभमेळा मंत्री यांच्यामार्फत दबाव आणण्याचा प्रयत्न केलेला निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या अस्थितप्रज्ञतेमुळे निष्फळ ठरला. भाजप आणि शिंदे सेनेला पंधरा प्रभागात सर्व जागांवर उमेदवार देणे शक्य झाले नाही. त्यातच छाननी प्रक्रियेत आणखीन फटका सहन करावा लागला. दरम्यान भाजपाचे तीन अर्ज नामनिर्देशन पत्रातील रकाने रिक्त ठेवल्यामुळे अवैध ठरवले. त्यावर भाजपाचे नेते उदय सांगळे आणि विजय जाधव, शिंदे सेनेचे तालुका प्रमुख योगेश म्हस्के, दीपक खुळे, उमेदवार निलेश जगताप यांनी आक्षेप घेतला. नामनिर्देशन सर्वोच्च न्यायालयाच्या स्टेटमेंटनुसार नामनिर्देशन पत्रातील किरकोळ चुकांमुळे अर्ज अवैध ठरवता येणार नाही असं दाखलेही सांगळे यांनी अभिजित नाईक आणि अभिजित कदम यांना दिले. मात्र इन कॅमेरा छाननी प्रक्रियेत हे अर्ज आयोगाच्या गाईडलाईननुसार अपात्र ठरवले असल्याने त्यांनी सांगितले. त्यामुळे नेत्यांचा नाईलाज झाला. त्यानंतर मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांच्या माध्यमातून अधिकाऱ्यांवर दबावाचा प्रयत्न केला गेला.
काय कोर्टात जायचं?
मग कोर्टापेक्षा आपण मोठे आहे का?
तुमचं ज्ञान द्या ना आम्हाला. मग असं चाललंय.
नाही नाही,
मग
तुम्ही आयोगाची गाईडलाईन द्या का डॅश लिहिल्यानंतर फॉर्म
हो
मी लेखी
हळूहळू
द्या.
उत्तर देत आहे.
चला दोन मिनिटं बाहेर.
फक्त मला तुम्ही
साहेब, मी आता येवल्या आरोशी बोललो साहेब, मला बोल त्याचा नंबर पाठवा.
हम्म.
नाही, टेक्स्ट करा, टेक्स्ट करा, टेक्स्ट करा. हे बा, मी येवल्यावाल्याशी बोललो, मी त्र्यंबकवाल्याशी बोललो, ते म्हणे होऊच शकत नाही, असं कसा निर्णय घेऊ शकता ते? बरं, मी तुम्हाला सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन दाखवतो साहेब. मायनर इफेक्ट निरंकाऐवजी शून्य डॅश याच्यावर तुम्ही फॉर्म उडवताय.
ठीक आहे, त्याच्यात
मी समजू शकतो त्याचा जातीचा दाखला नाही, एबी फॉर्म नाही, समजू शकलो साहेब.
त्यांच्याच अधिकाऱ्यांनी सांगितलं.
हे म्हणजे आणि तुमच्या अधिकाऱ्यांनी फॉर्म चेक केले हो.
हा,
एवढ्या चारशे फॉर्म मध्ये भारतीय जनता पार्टीचेच. हा सर, सर्व ते ऐकायला तयार नाही सर.
माझं तर रिकामा होता.
आणि माझी विनंती आहे की ऑब्झर्वरला कलेक्टर साहेबांशी बोलायला हात घालत नाही, आमची बाजू समजून घ्या.
हम्म.
मी तुम्हाला कायदेशीर कायदेशीर गाईडलाईन दाखवतो साहेब.
नाही, आपलं म्हणणं आता आपण जे काही सांगितलं मी ऐकलंय.
निरंक शब्द आणि डॅश याच्यावरून तुम्ही फॉर्म उडवता.
हम्म.
माझं काय म्हणणं आहे, तुमच्या वरिष्ठांचं मार्गदर्शन घ्या. मी येवल्यात आता बोललो, येवल्याचे असे दहा फॉर्म होते, ह्या विषयावर नाही म्हणजे केले.
हम्म. हम्म.
तुम्ही ना तुम्ही त्र्यंबकचे फॉर्म घ्या साहेब, असं नाही होते. आमची विनंती, तुम्ही हे बा, आम्ही तुमच्याशी वाद नाही घालत. आमचं म्हणणं आहे पारदर्शकपणे त्या उमेदवारावर अन्याय नका करू.
हे बघा,
तो जय विजय लोकांमध्ये होईल, पण एका मायनर एका शब्द प्रयोगावर ते आमची म्हणणं आहे, आमचं म्हणणं आहे, तुम्ही निर्णयावर जाण्याआधी ना तुमच्या वरिष्ठांचं मार्गदर्शन घ्या, एक ओपिनियन घ्या.
कोर्टाचं ऑब्जेक्शन नाही जास्त कसं नुसतं डॅशमुळे ती करत असतं ते.
आमची विनंती आहे, आम्ही तुमच्याशी भांडत नाही, आमची विनंती.
ठीक आहे, ठीक ठीक आहे, आता थांबा.
सर मला गिरीश भाऊ.
ठीक आहे.
मात्र निवडणूक निर्णय अधिकारी आपल्या निर्णयावर ठाम राहिले. भाजपा आणि शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांचा त्यामुळे नाईलाज झाला. त्यानंतर त्यांनी लेखी पत्र देऊन हे अर्ज वैध ठरवण्याची मागणी केली. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.